तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत मस्तपैकी अशी कांदा पोहे. तर येथे चुलीवरती आज आम्ही बनवलेले आहेत मस्त कांदा पोहे. हे कांदा पोहे कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, कांदा पोहे बनवायला हे घेतलेले आहेत आम्ही अर्धा किलो पोहे. तर हे पोहे एका पातेल्यामध्ये आम्ही भिजत टाकणार आहोत. तर हे सगळे अर्धा किलो पोहे बनवायचे आहेत आता. आणि त्यामध्ये मित्रांनो आता लगेच पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला हे गार पाणी टाकायचं आहे यामध्ये. मित्रांनो, पोहे भिजण्यासाठी बरंच पाणी लागतं. तर मित्रांनो, यामध्ये पाणी टाकल्यानंतर ते आपल्याला काढून घ्यायचं त्यामधलं पाणी, कारण जर जास्त वेळ आपण भिजत ठेवले तर त्याचा गाळ होतो आणि एकदम आपल्याला सुके पोहे बनवायचे आहेत. मित्रांनो, सुके पोहे बनवण्यासाठी आपल्याला पाणी टाकल्यानंतर तर भिजल्यानंतर लगेच आपल्याला ते पाणी काढून टाकायचं आहे. तर आता हे पोहे मित्रांनो थोडा वेळ असंच ठेवायचे आहे आणि आता आपल्याला लगेच कांदा कापायचा आहे. मित्रांनो, आम्ही अर्धा किलो पोह्यांसाठी एक कांदा घेतलेला आहे. तर थोड्या मोठ्या साईजचा हा कांदा घेतलेला आहे आम्ही आणि हा कांदा आता बारीक कापून घ्यायचा आहे. तर आता कढईमध्येच कांदा कापून घेणार आहोत आम्ही. एकदम बारीक कांदा कापायचा आहे. तर पहा, असा बारीक आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झालेला आहे आणि आता लगेच चुलीवरती आम्ही तळायला टाकलेला आहे. तर एक कांदा आम्ही अर्धा किलो पोह्यामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण कांदा कमी जास्तही वापरू शकतो. तर हा कांदा थोडा गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आपल्याला तेल. तर कांदा मित्रांनो आपल्याला कमी जाळावरतीच तळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा जळला जाणार नाही. आणि मित्रांनो, कांद्याबरोबरच आपल्याला लसूण पण लागणार आहे. तर एवढा लसूण आम्ही घेतलेला आहे आणि हा लसूण आता बारीक कुटून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. मित्रांनो, हा लसूण आपल्याला जास्त बारीक पण करायचा नाही. तर इकडे टाकलेला आहे कांदा तळायला.
तर मित्रांनो थोडा वेळ कांदा तळल्यानंतर त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तर 2 ते 3 चमचे आम्ही येथे तेल घेतलेलं आहे. आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त हे तेल वापरू शकतो. हिरवी मिरची घेतलेली आहे. तर 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आम्ही हिरव्या आणि ह्या मिरच्या आपल्याला आता कापून घ्यायच्या आहेत. तर असे बारीक तुकडे बनवायचे आहेत आपल्याला. आणि मित्रांनो इकडे कांदा पण तळत आलेला आहे. तर त्यामध्येच आता लगेच हिरवी मिरची लसूण टाकायचं आहे. तर मिरची कापून झाल्यानंतर आता लगेच त्यामध्ये टाकणार आहोत तळायला. तर असे बारीक आपल्याला तुकडे बनवायचे आहेत मिरचीचे. मित्रांनो हिरवी मिरची टाकल्याने चांगली टेस्ट येते पोह्यांना. तर आता मिरची कापून झालेली आहे आणि आता लगेच मिरची टाकून दिलेली आहे. तर आता आपल्याला लगेच लसूण पण टाकायचा आहे. तर एवढा आम्ही लसूण घेतलेला आहे, तो सगळा आम्ही यामध्ये टाकून दिलेला आहे आता. आणि मित्रांनो अजून आपल्याला शेंगदाणे पण लागणार आहेत. तर हे शेंगदाणे आपल्या अंदाजानुसार आपल्याला जेवढे लागतील तेवढे घ्यायचे आहेत. तर आम्ही एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि शेंगदाणा पण आपल्याला लगेच कांद्यामध्येच टाकून द्यायचा आहे. तर थोडा वेळ आपल्याला कांद्यामध्येच शेंगदाणा तळून घ्यायचा आहे. आणि यामध्ये लगेच आता आपल्याला मोहरी टाकायची आहे. तर पहा एवढी आम्ही मोहरी घेतलेली आहे. तर लगेच आपल्याला तळायला टाकून द्यायचे आहे. तर आता यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. तर 5 ते 6 पानं कढीपत्त्याचे घेतलेले आहेत आम्ही. आणि आपल्याला असंच आता 5 ते 6 मिनिटांपर्यंत असंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे आपले शेंगदाणे कांदा चांगला भाजला जाईल. तर थोडा वेळ कांदा आणि शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद पावडर टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे. मित्रांनो आपण कोथिंबीर कमी जास्तही टाकू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्येच मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला पोहे टाकायचे आहेत त्यामध्ये. तर सगळे पोहे आम्ही टाकून दिलेले आहेत आणि आता चांगलं हलवून घ्यायचं आहे.
तर आता 5 ते 6 मिनिटांपर्यंत आपल्याला असंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे पोहे चांगले गरम करून होतील. आणि तयार झाल्यानंतर आता हे पोहे आम्ही उतरून घेणार आहोत. तर पहा खूप छान असे पोहे तयार झालेले आहेत. तर त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा आम्ही खूप टाकलेले आहेत. तर खूप छान मित्रांनो अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आमचे कांदा पोहे तयार करून झालेले आहेत. तर खूप छान मित्रांनो अशा प्रकारे कांदा पोहे बनवल्यास होतात आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर मित्रांनो तुम्हाला हा कांदा पोहे बनवण्याचा आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला, आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो आमच्या अशीच रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.